जानेवारीला, एक मेला, पंधरा ऑगस्टला आणि सतरा सप्टेंबरला. तुम्ही गावामध्ये जर विचारलं कोणत्याही दिवशी झेंडा फडकवत असो या चार दिवसांपैकी, गावात जर विचारलं ते काय म्हणतात? पंधरा ऑगस्ट आहे म्हणतात. काय म्हणतात? आज पंधरा ऑगस्ट आहे. त्यांना माहीतच नसतं ध्वजवंदन कोणत्या कोणत्या दिवशी होतं, त्याचं महत्व काय आहे. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे की सव्वीस जानेवारीला काय झालं, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला काय झालं, सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला काय झालं, एक मे एकोणीसशे साठला काय झालं. म्हणजे आपण काय झेंडावंदन करतो त्या दिवशी, आपला अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज त्या दिवशी का फडकवतो, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे विद्यार्थ्यांना. आणि त्यामुळं गावामध्ये हे जे काही भ्रम पसरलेला आहे सगळीकडे पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट सुरू असतं, आपल्या बाबतीत ते घडायला नको. परंतु तुमच्याकडे बघून किंवा तुमच्यातून जे काही उत्तर मला मिळाले त्यातून तुम्हाला सगळं काही माहिती आहे आणि शिक्षक खूप चांगलं शिकवते, त्याची पावती तुमच्या या उत्तरांमधून मला मिळालेली आहे. त्यामुळे शिक्षकांचं सुद्धा अभिनंदन. तर बसून घ्या ना, सगळीकडे आहे ना जागा, आहे का? तर आपला हा देश स्वतंत्र होण्या अगोदर पारतंत्र्यात होता, गुलाम होता. कोणाचं राज्य होतं आपल्यावर?
इंग्ल इंग्रजांचं.
आणि मराठवाड्यावर कोणाचं राज्य होतं?
मुघलांचा.
निजामाचं राज्य होतं, हैदराबादचा निजाम. आपला हा जो मराठवाडा आहे, महाराष्ट्रातला मराठवाडा, तेलंगणा राज्य आणि कर्नाटकातला पूर्व भाग, या ठिकाणी हैदराबाद संस्थान होतं, जे भारतातलं सगळ्यात मोठं संस्थान होतं. हैदराबादचा निजाम हा जगातला तिसऱ्या क्रमांकाचा श्रीमंत व्यक्ती होता त्या काळामध्ये. त्याच्या ताब्यामध्ये आपण होतो. आणि भारताचा जो स्वातंत्र्य संग्राम आपण आपल्या पुस्तकांमधून वाचतो तो आपल्याशी संबंधित नव्हता मुळामध्ये. आपण सोडून बाहेरचा जे भाग होता, आज ज्याला पश्चिम महाराष्ट्र आपण म्हणतो, खानदेश, विदर्भ हा भाग ब्रिटिशांच्या ताब्यामध्ये होता. ब्रिटिशांनी कोणाला हरवून सत्ता प्रस्थापित केली होती भारतामध्ये माहिती आहे तुम्हाला? ब्रिटिशांच्या अगोदर कोणाचं साम्राज्य होतं आपल्या देशामध्ये मोठं? चूक. कोण सांगतं? मोगल नाही, नो नो, मराठ्यांचं साम्राज्य होतं. मोगलांना हरवून मराठ्यांनी आपलं साम्राज्य उभं केलं होतं. शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली होती त्याचं रूपांतर नंतर साम्राज्यामध्ये झालं होतं. खाली तंजावर पासून वरती पेशावर पर्यंत मराठ्यांचं साम्राज्य होतं. आणि मराठ्यांना हरवून इंग्रजांनी मग त्यांची सत्ता या देशामध्ये प्रस्थापित केलेली आहे, लक्षात घ्या.
ठीक आहे. इंग्रजांची सत्ता ही परकीयांची सत्ता होती. इंग्रज कोणत्या देशातले होते?
इंग्लंड.
इंग्लंड मधले होते. इंग्रजांची सत्ता आणि त्या अगोदर सुद्धा भारत देश हा गुलाम होता. मोगलांचा गुलाम होता, अफगाणांचा गुलाम होता, तुर्कांचा गुलाम होता, अरबांचा गुलाम होता, पर्शियनांचा गुलाम होता. पण ब्रिटिशांची गुलामी आणि या बाकीयांची गुलामी याच्यामध्ये बेसिक एक फरक होता. कोणता फरक होता? बाकीचे जे आले, तुर्क आले, अफगाण आले, मोगल आले, इराणी आले, हे सगळे इथेच आले, इथेच राहिले. त्यांनी जी काही लुटपाट केली असेल ती इथेच राहिली. परंतु इंग्रजांचं तसं नव्हतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पहिला इंग्रज भारतामध्ये आलेला आहे इसवी सन सोळाशे दोन ला आलेला आहे पहिला इंग्रज भारतामध्ये. सॉरी, इसवी सन पंधराशे नव्याण्णव ला पहिला इंग्रज भारतात कधी आलेला आहे?
पंधराशे नव्याण्णव.
इसवी सन. इसवी सन म्हणजे काय? इसवी सनचा अर्थ काय माहिती का? इसवी सन या शब्दाचा अर्थ काय माहिती आहे का?
शतक.
म्हणजे काय? इसवी सन पूर्व म्हणजे काय? इसवी सन म्हणजे काय? इसवी सन हा या शब्दाचा अर्थ काय माहिती तुम्हाला? इयत्ता पा शाबाश, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. पोरं एवढे हुशार आहेत म्हणजे मास्तर किती हुशार असतील. इसवी सन इकडे जे बसलेले आहेत ना, वाटलं तिथे बसा समोर. तुम्हाला तिकडे दिसत नसेल तर इकडे इथं समोर. इसवी सन हे बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्वाच्या आहेत. इसवी सन या शब्दाचा अर्थ काय माहिती का? इसवी इसवी हा शब्द कुठून आलेला आहे? तर येशू ख्रिस्ताला अरबी भाषेमध्ये ईसा मसीहा म्हणतात. आणि भारतामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये ब्रिटिशांशी किंवा युरोपियन लोकांशी आपला जो व्यापार चालायचा तो अरबांच्या माध्यमातून चालायचा. भारतामध्ये अरब व्यापारी यायचे आणि अरब व्यापाऱ्यांनी तो ईसा शब्द भारतामध्ये आणलेला, म्हणून इसवी सन शब्द. जेव्हा ब्रिटिश आले, ब्रिटिशांनी मग जे इसवी सनचे जे काही कालगणना सुरू केली त्याला इसवी सन नाव दिलेलं आहे. जेव्हा येशू ख्रिस्ताचा म्हणतात, समजलं का?